पंच उपलब्ध करून देणे कायद्याने बंधनकारक असतानाही छापा टाकण्यासाठी पंच देण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी तारकपूर बसस्थानक नियंत्रकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भालेराव असे गुन्हा दाखल झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीवर तोफखाना पोलिसांनी छाप्याचे नियोजन केले होते. या छाप्यासाठी पंच मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे तारकपूर आगार प्रमुखांना लेखी पत्र शनिवारी सायंकाळी देण्यात आले होते. तारकपूर बसस्थानक नियंत्रक कक्षात असलेले भालेराव यांना पंच म्हणून कर्मचारी मिळण्यासाठी लेखी रिपोर्ट सादर केल्यावर त्यांनी पंच म्हणून कोणत्याही कर्मचाऱ्यांना न कळवता पंच देण्यास उद्देशपूर्वक टाळाटाळ केली. शासन आदेशानुसार 7 वर्ष किंवा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये सरकारी कर्मचारी पंच म्हणून देण्याबाबत आदेश असताना तसेच लोकसेवक म्हणून सार्वजनिक कर्तव्य बजावण्याकामी सहाय्य म्हणून पंच उपलब्ध करून देणे कायद्याने बंधनकारक असताना पंच देण्यास टाळाटाळ केली. तसेच इतर कर्मचाऱ्यांना पंच होण्यापासून परावृत्त केल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात कलम 187 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.